आजची जी तरुण पिढी आहे, जे उद्याचे भावी चालक आहेत, त्यांच्या अंगी वाहतुकीच्या नियमांचे म्हणजे शिस्त यावी, त्याची जाणीव व्हावी, यासाठी शंभर शाळा जिल्ह्यामधील निवडून त्या ठिकाणी आपण प्रबोधनात्मक कार्यवाही कार्यक्रम राबवले. तसेच ऑक्टोबर महिन्यामध्ये जे रात्रीच्या वेळेस डॅझलिंग लाईट म्हणतो आपण, प्रखर दिवे जे वाहनांना लावतात, त्यामुळं समोरच्या वाहन चालकाला समजत नाही, म्हणजे त्याचे डोळे दिपले जातात. अशा वाहनांवर कारव कारवाई केली. जवळपास दोनशे वाहनांवर या पद्धतीची कारवाई झालेली आहे. बोलण्यासारखे अनेक विषय आहेत. अपघात कमी करण्यासाठी मुख्यतः चालकाच्या अंगी जे वाहतुकीच्या नियमांबद्दल जे पालन करण्याची वृत्ती आहे ती अंगी असावी. गेल्या काही महिन्यांमध्ये, मतलब मागच्या सहा महिन्यामध्ये, म्हणजे माझ्याजवळ हा डाटा आहे की वाहनांची संख्या प्रचंड वेगाने वाढते आहे. मागच्या सहा महिन्यामध्ये अडोतीस हजार पाचशे पस्तीस एवढ्या टू व्हीलरचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि चारचाकी वाहनांचं सात हजार चारशे छप्पन, म्हणजे इचलकरंजीचे शिरोळ आणि हातकणंगले तालुके दोन सोडून ही आकडेवारी आहे. त्यामुळं वाहनं रस्त्यावर येण्याचा ट्रेंड चालूच आहे त्या पद्धतीने. फक्त आता जर अपघात कमी करायचे असतील तर स्वयंशिस्त चालकाला अंगी उतरवावी लागेल असं मला वाटतं.